दोन हजार एकोणीस मध्ये आदित्य ठाकरेंना पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी आता मात्र मात्र स्वबळाचा नारा दिला यावेळेस राज ठाकरेंनी आपला पहिला डाव थेट पुतण्या आदित्य ठाकरेंविरोधात टाकला राज ठाकरेंनी वरळी विधानसभेमध्ये आदित्य ठाकरेंना घेरण्याची रणनीती आखली आहे त्यावरचाच आढावा घेणारा हा एक खास रिपोर्ट पाहूया आदित्य विरोधात राज ठाकरे उमेदवार देणार मनसे लढणार पुतण्याला घेरणार वरळीत आदित्य ठाकरेंचं टेन्शन वाढणार आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राज ठाकरेंनी कंबर कसली तर विधानसभेच्या दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवण्याची घोषणा करत राज ठाकरेंनी धुरळा उडवून दिलाय एवढंच नाही तर थेट पुतण्या आदित्य ठाकरेंना वरळीत आव्हान देण्याची घोषणा केली राज ठाकरेंनी वरळीतल्या मतांचं गणितच मांडलंय गेल्यावेळी उमेदवार दिला नसला तरी यावेळेस वरळीतून मनसे निवडणूक लढवणार असल्याचं राज ठाकरेंनी जाहीर केलं मात्र मनसेला स्वबळावर लढायचंय की मतांचं विभाजन करायचंय असा सवाल ठाकरे गटानं उपस्थित केलाय उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट केली साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मत आहेत कळलं का एकदा ही गोष्ट झाली वारंवार कशी होईल उमेदवार सगळ्या मतदारसंघामध्ये उमेदवार देणार आज वरळीमध्ये आम्ही जे पाहतोय खऱ्या अर्थाने मनसेला स्वबळावरती लढायचं आहे की फक्त उमेदवार डिस्टर्ब करून घेऊन किंवा मतांचं विभाजन काही प्रमाणावरती करून दुसऱ्याला मदत करायची हे तरी त्यांनी स्पष्ट करावं कारण अनेक वेळा आपण बघतोय की मनसेच्या प्रत्येक विषयावरती तातडीने सरकार लक्ष द्यायला लागलेलं आहे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला राज ठाकरेंनी पुतणे आदित्य ठाकरेंविरोधात उमेदवार न देता नातं जपलं होतं मात्र गेल्या काही महिन्यांपासून आदित्य ठाकरे हे काका का राज ठाकरेंच्या मनसे पक्षाचा उल्लेख सुपारीबाज पक्ष असा करत असल्यामुळे राज ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना आव्हान देण्याची तयारी सुरू केली मात्र वरळी मतदारसंघाचा इतिहास काय आहे पाहूया दोन हजार नऊच्या निवडणुकीत मनसेच्या उमेदवाराचा शिवसेनेला फटका दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेनं बाले किल्ला पुन्हा जिंकला दोन हजार एकोणीस मध्ये आदित्य ठाकरेंचा राष्ट्रवादीच्या सुरेश मानेंवर सदुसष्ट मनसेकडून संदीप देशपांडे मैदानात उतरण्याची शक्यता लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबईची जागा ठाकरे गटानं जिंकली असली तरी आदित्य ठाकरेंच्या वरळीतून मात्र अरविंद सावंतांना केवळ सहा हजारांचं लीड मिळालंय